नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
मी ओंकार नामदेवराव आवचार, राहणार कारेगाव, तालुका जिल्हा परभणी.
आपला मोबाईल नंबर?
9890821582.
बरं, आता आपण ज्या हळदीच्या प्लॉटवर उभे आहेत, हे किती एकरचा प्लॉट आहे?
हा सर 2, 2.25 एकरचा प्लॉट आहे.
2.25 एकरचा आहे. आणि याच्यामध्ये भेसळ डोसपासून ते आतापर्यंत आपण काय काय व्यवस्थापन केलेलं आहे?
सर, भेसळ डोसमध्ये याच्यामध्ये आपण ग्रीन हार्वेस्ट 6 पोते आणि त्याच्यासोबत आपण दाणेदार हा 4 पोते आणि त्याच्यासोबत सारथी 2 पोते.
सारथी 2 पोते.
आणि हा
सारथीचे 2 पोते वापरले. हां,
सारथीचे 2.
हुमणीसाठी ग्लब गार्ड हा 3 किलो वापरला होता आपण एकरी
ग्रब गार्ड
3 किलो.
प्रमाण
एकरी 3 किलो ग्रब गार्ड पण वापरलेला आहे.
हां, 2 एकरला 6 किलो वापरलं.
6 किलो वापरला.
ओके, बरं, ठीक आहे.
हा,
तर आता साधारणतः हे कधी जूनमधली लागवड आहे का आपली इथे?
हो, जूनमधली लागवड.
जूनमधली.
जूनमध्ये, बरं, ठीक आहे.
जूनमधली.
तर पुन्हा दुसऱ्या डोसमध्ये आपण परत
दुसऱ्या डोसमध्ये ग्रीन हार्वेस्ट वापरलंच आपण, परत 6 पोते वापरलं दाणेदार आणि 10-26-26 टाकला.
बर, हां, ओके.
हा,
तर हे साधारण तुम्ही इतकी वर्ष वापरताय, तर तुमचा एक अनुभव काय वाटतं याच्यामधला ग्रीन हार्वेस्टचा?
ग्रीन हार्वेस्ट तर हळदीसाठी नंबर 1 आहे.
बर
आणि आम्ही यावर्षी उसाला पण टाकून पाहिलं, पण ऊसाची क्वालिटी आमची टिकून राहिली ग्रीन हार्वेस्टमुळं.
बर, ओके, बरं बरं, ठीक.
हां, आणि ग्लब गार्डचं वैशिष्ट्य म्हणताल तर आम्ही याला 16 ट्राल्या शेणखत टाकलं होतं, त्याच्यामुळे आम्हाला वाटलं 100% आता याला उमणी होणारच.
हां हां हां,
मग आम्ही खतातच ग्लब गार्ड मिसळून टाकलं याला, खतामध्ये बेसल डोसमध्ये टाकलं.
म्हणजे खतामध्ये आपण भेसल डोसमध्ये ग्रब गार्ड 3 किलो एकरी मिक्स करून दिलं तुम्ही.
हां, हो
ठीक आहे. बरं, पुढं मध्ये तुम्ही आणि काय काय केलं हळदीसाठी याच्यासाठी पुन्हा आणि काय काय म्हणजे
आता मधल्या काळामध्ये आमच्या
म्हणजे जसं की तुम्हाला मध्ये पॉलिफॉस्फेट ग्रेड पण मध्ये मी सांगितल्या होत्या, आपलं ते सुपर ओरा,
हो हो
हो.
त्यानंतर 0-24-24 हे किती सोडलं?
बरोबर आहे.
सुपर ओरा याला 2 किलो सोडलं आणि
बर,
एकरी 2
0-24-24 2 किलो, 2 लिटर ते 2 किलोमध्ये.
2 किलोमध्ये सोडलं. बर, ठीक आहे.
हो, तेवढं सोडलं.
हां,
थोडी क्वालिटी टिकून राहिली आमची त्याच्यामुळं.
ओके.
पण मध्यंतरी थोडं पाऊस जास्त म्हणा किंवा आपली कुठली निष्काळजी म्हणा, म्हणून थोडी कंदसड लागली याला.
बरं, कंदसडीसाठी काय केलं मग?
कंदसाडीसाठी मग आम्ही रुद्राक्ष आग्रोवर गेलो, म्हटलं बाबा सर हे अशानं असं झालं.
परत
मग त्याने आम्हाला 2 औषधं दिली, मग ते आम्ही सोडले.
बर बर, काय काय औषध कुठले त्याच्यामध्ये सुरुवातीला हे दिलं असेल तुम्ही हे?
हा, सुरुवातीला ते हे दिलं आम्हाला,
त्याच्यामध्ये हे मोर्टार दिला
हां
हा
आपल्याला
हां, ओके, मोर्टार सोडलं.
मोर्टार दिलं. हो, नंतर 8 दिवसांनी हे सोडलं.
आणि नंतर हा कृषीचा WMF दिला, हा 3 किलो
मग आम्ही हो नेचर
क्रिस्टी WMF सोडला नेचर केअरचा.
हा नेचर केअरचा.
केअरचं
बर,
तर याच्यामुळे आता थोडी हळद वाटीवर आलेली आहे आता सध्या.
आमची या लेवलला आहे बघा आता हळद.
कंदसड पूर्ण थांबली का त्यापासून?
सर पूर्ण
कंदसड पूर्ण थांबली.
बर, पाऊस जास्त असल्यामुळं कंदसड लागली होती.
हो, पूर्ण थांबली. पाऊस जास्त झाल्यामुळे आमची आतून पाईपलाईन असल्यामुळे इकडं पाणी साचल्या गेलं, त्याच्यामुळे ही कंदसड झालती आमची, जास्त झालती.
जास्त झाली होती. हां हां, सुंदर आहे प्लॉट, काही प्रॉब्लेम नाही.
हो, मग आता आलं बघा लेवलला ह्या औषधामुळं. हो,
ठीक आहे, ठीक आहे. बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
बाकी शेतकऱ्यांना आम्ही म्हणणार की बाबा ग्रीन हार्वेस्ट हळदीला किंवा उसाला योग्य आहे वापरण्यासाठी.
बर,
नेचर केअरचे पूर्णच प्रोडक्ट चांगले आहेत.
आणि नेचर केअरचे प्रोडक्ट आम्ही आज जवळजवळ 4 वर्षापासून वापरायलो, तर आम्हाला चांगले वाटले.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
हां.